अनुदान वाटपात मराठवाड्यातील शेतकऱ्यांवर अन्याय झाला, ज्यामुळे शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू केले. यानंतर काही शेतकऱ्यांनी आक्रमक होत पाण्याच्या टाकीवर चढत आंदोलन सुरू केले. दरम्यान प्रशासनाने पाचव्या दिवशी लेखी आश्वासन दिल्यानंतर शेतकरी पाण्याच्या टाकीवरून खाली उतरले आणि उपोषण सोडले. लेखी आश्वासनानंतर प्रशासनाने लेखी दिल्याप्रमाणे कुठल्याही मुद्द्यांवर कारवाई केली नाही, ज्यामुळे प्रशासनाने वेळकाढूपणाचे धोरण करून शेतकऱ्यांची फसवणूक केली, असा आरोप शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष गणेश पाटील तांबे यांनी गुरुवारी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास मराठी पत्रेशी बोलताना केला आहे. प्रशासनाने अगोदर लेखी आश्वासनात जी वेळ दिली त्या वेळेत शेतकऱ्यांना कागदपत्रे दिली नाही. त्यानंतर पुन्हा पाच तारीख आणि आता अकरा तारीख निघून गेली तरी प्रशासन चर्चेला देखील तयार नाही. त्यातच तहसीलदार महोदय शेतकऱ्यांना न भेटताच निघून गेले. यामुळे प्रशासनाने शेतकऱ्यांची फसवणूक केली असे विधान तांबे यांनी केले आहे.
सरांशी तुमची चर्चा झाली, काय नेमकं चर्चा झाली?
तहसीलदार साहेबासोबत अ, आजच नाही तर अ, उपोषण सोडत असताना त्यांनी जी तारीख दिली होती पंचवीस नोव्हेंबरला तुम्हाला संबंधित सगळ्या कागदपत्र उपलब्ध करून दिल्या जाईल. आणि दुसरी गोष्ट, जे आम्ही लेखी तक्रारी दिल्या होत्या वैयक्तिक, त्या पंधरा दिवसात निकाली काढून त्याचा अहवाल तहसील कार्यालयात सादर करण्यात येईल. परंतु त्या निकालीवर कुठलीही कारवाई झाली नाही. आज रोजी तहसील कार्यालयाकडे कुठला अहवाल नाही. आणि जे पंचवीस तारखेला आम्हाला सगळं देणार होते ते त्यानंतर पाच तारखेला देतो म्हणले, पाच तारखेला पण आम्ही आलो. आज अकरा तारीख आहे, अकरा तारखेलाही कुठलाही कागद यांच्याकडे तयार नाही. कागद म्हणजे यांनी सांगितलं होतं मक्का, कापूस, तूर हे जे पीक आहे हे बागायती की कोरडवाहू कोरडवाहू हे ठरवायचा अधिकार अ, उपविभागीय कृषी अधिकारी लेखी अहवाल दिलो ते देईन, त्याच्यानंतर आम्ही ठरवू म्हणे. परंतु एक डिसेंबरला देणारा अहवाल आजपर्यंत पण मिळाला नाही. आणि उपोषणादरम्यान माननीय विभागीय अधिकारी माननीय अरुणजी जराड साहेब यांनी जे लेखी आश्वासन आम्हाला दिलेलं होतं ते पूर्णपणाने पोल ठरलेलं आहे. शेतकऱ्याची या ठिकाणी फसवणूक झालेली आहे. आणि आज रोजी तहसीलदार साहेब एकाही मुद्द्यावर आमच्याशी बोलायला तयार नाही. वेळ काढू धोरण, त्यांना अं, वकील येऊन बसले होते, आम्हाला तारखे झाल्यानंतर भेटतो, तारखे झाल्यानंतर भेटतो म्हणलं. आम्ही बाहेर बसलो, तहसीलदार पळत पळत जाऊन गाडीत बसले. म्हणजे त्यांना शेतकऱ्यासंग बोलायला टाईम नाही. तहसीलदार साहेबाचं आजचं वागणं म्हणजे हे आपण स्वतंत्र भारतात आहे का निजामाच्या काळात आहे हेच काही कळायला नाही. हे शंभर टक्के निजाम निजामासारखं वागणूक आम्हाला महसूल प्रशासन देत आहे.
बरं. आता काय मागण्या आहे तुमच्या?
नाही, मागण्या म्हणजे आता जे आम्ही जे सांगितलं होतं, आम्हाला जे लेखी दिलं होतं जराड साहेबांनी, बागायती का कोरडू याच्या संदर्भाचा कृषी विभागाचा अहवाल आल्यानंतर आम्ही शासन स्तरावर प्रयत्न करू. दुसरी गोष्ट, आपल्या तालुक्यामध्येच सतरा हजार प्रमाणे जे सहाशे चव्वेचाळीस हेक्टर वाटप करण्यात आलेलं होतं हंगामी बागायत म्हणून, त्या पिकाची यादी आम्ही मागितली होती, त्या पिकाची यादी दिली नाही. ते सहाशे चौवेचाळीस हेक्टर जे पिकं होते त्याचे वैयक्तिक पंचनामे आम्ही मागितले होते, ते पण आम्हाला मिळाले नाही. म्हणजे कुठलीही माहिती नाही. माहिती लपवण्याचं कारण काय? हे पब्लिक डॉक्युमेंट्स हे आम्हाला देतो म्हणले, परंतु आज दिलेले नाही. तरी पण vaijapur तालुका शेतकरी संघटना यात कुठलीही माघार घेणार नाही. आम्ही आज तहसीलदार साहेबाला निवेदन दिलेलं आहे, तुम्ही ज्या ज्या मागण्या केल्या, आम्ही ज्या ज्या मागण्या केल्या होत्या त्या संदर्भात आपण आमची फसवणूक केली, त्याच्यामुळं इथून पुढं एक शेतकऱ्याची बैठक माननीय शेतकरी संघटनेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट अजितदादा काळे यांच्या उपस्थितीत मार्गदर्शनाखाली बैठक होईल. त्या बैठकीनंतर या आंदोलनाची पुढची दिशा म्हणजे आपल्याला जर हे सहकार्य करत नसेल तर आपण यांना पुरेसा वेळ दिलेला आहे, त्याच्यामुळं आपला विभागीय आयुक्त साहेबाच्या कार्यालयासमोर जे उपोषण करायचं म्हणजे ठरलेलं आहे, परंतु सगळ्यांमते तो निर्णय झालेला नाही. त्या बैठकीमध्ये तो निर्णय घेऊ. त्याचबरोबर न्यायालयीन लढाई करायची का, माननीय अजितदादा काळे जो काही निर्णय घेतील त्यामागं vaijapur तालुका शेतकरी संघटना, वैजापूरचे शेतकरी जोपर्यंत हंगामी बागायत म्हणून आम्हाला सतरा हजार प्रमाणे पैसे मिळत नाही तोपर्यंत आम्ही कुठलीही माघार घेणार नाही.
तहसीलदारांप्रमाणेच आणखी कोणाकोणाला निवेदन देणार तुम्ही?
तहसीलदार साहेबांना निवेदन देणारे आदरणीय पालकमंत्री संजयजी शिरसाट, त्याचबरोबर आपल्या तालुक्याचे सन्माननीय आमदार रमेशजी बोरनारे सर यांनाही आम्ही आजचं निवेदन, पहिलं जे निवेदन दिलेलं होतं आम्ही तहसील प्रशासनाला ते, आणि यांनी दिलेलं लेखीचं निवेदन आम्ही हे सगळं विभागीय आयुक्त, पालकमंत्री आणि आमदार साहेब यांना आम्ही देणार आहे.